नमस्कार, मी रिगल Rigals Pakkruti या channel warti आपले स्वागत करते. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे शेवग्याच्या शेंगाची आमटी. तसं पाहायला गेलं तर आमटी हे वेगवेगळ्या भागात ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या बनवल्या जातात. तर आज मी जी पद्धत सांगितली आहे तर मी स्वतः शेवग्याच्या शेंगाची आमटी कशी बनवते तर ती पद्धत मी इथे सांगितली आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी ही आमटी कशी बनवते तुम्हाला समजेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी ह्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा साधारणपणे एक दोन दोन इंचाच्या अंतरावर अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि कट करून घेताना ह्या ज्या शेवग्याच्या शेंगाच्या ज्या शिरा असतात तर ते काढणं महत्त्वाचं आहे. तर त्या मी कशा काढल्यात त्या बघा तुम्ही. तर ह्या असं कट करताना सावकाश असा शेवग्याच्या शेंगाला कट द्यायचा आहे, म्हणजे ज्या शिरा आहेत त्या आपोआप असं आपल्याला काढायला मदत होते. आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगाच्या ह्या शिरा अशा हाताने काढायची काहीच गरज नाही. हे बघा, मी थोडासा असा कट दिलेला आहे आणि सावकाशपणे असं ही शेंग ओढली की शिरा बरोबर निघतात. तर ह्या शिरा सगळ्या अशा काढायच्या नाही, कट करताना जेवढी आपल्याला निघते, जी साल निघते तेवढीच आपल्याला काढायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व शेंगा कट करून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा मी हे पाण्यामध्ये असं घालून घेतलेले आहेत. आता हे पुन्हा एकदा मी पाण्यामध्ये अशा स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी इथे मी हे कढईमध्ये पाणी घातलेले आहे. पाणी एवढे घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या शेंगा टाकल्या तर त्या सगळ्या यामध्ये व्यवस्थित बुडायला पाहिजेत. तर आता मी यामध्ये ह्या शेंगा टाकून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता म्हणजे सर्व शेंगा पाण्यामध्ये व्यवस्थित अशा बुडालेल्या आहेत, म्हणजे त्या शिजायला व्यवस्थित बरं पडतील आणि त्यासाठी मी इथे आता हे झाकण ठेवलेले आहे. आता आपल्या शेंगा शिजत आहेत तोपर्यंत आपण थोडंसं प्रिपरेशन करून घेऊ. तर इथं मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि जो मी कांदा दाखवलेला आहे मी तेवढाच म्हणजेच मीडियम साईजचाच कांदा इथे मी कट करत आहे. या भाजीमध्ये खूप कांदा घालायचा नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु खूप कांदा जर घातला तर भाजी ही कांद्याच्या चवीची होते. त्यासाठी मी हा मीडियम साईजचा एकच कांदा इथे छोटासा कट केलेला आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर देखील मी इथेही कट करून घेतलेली आहे.
आता हे थोडंसं आपलं प्रिपरेशन झाल्यानंतर आता आपण ह्या भाजीसाठी एक वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं हे छोटंसं माझं वाट वाटण बनवण्यासाठी हे छोटंसं माझा खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा जिरे घेतले आहे. एक चमचा जिरे घेतल्यानंतर यामध्ये मी साधारणपणे आठ दहा अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण मी यामध्ये थोडासा जास्तच वापरते, त्यामुळे आमटीला खूप छान चव येते. आणि थोडी मी चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये मी घेतलेली आहे. आता यामध्ये मी साधारणपणे हे दहा पंधरा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. या कढीपत्त्याच्या पानामुळे देखील ही आपली भाजी खूप अशी चविष्ट बनते. आणि आता हे वाटण मी सर्व असं बारीक करून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता हे सर्व वाटण मी असं बारीक करून घेतलेले आहे. आता तोपर्यंत इकडे आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत की नाही हे आपण चेक करू. तर शेंगाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता मी इथे चेक करते की शेंगा शिजलेल्या आहेत की नाही. तर इथे आपल्या अर्ध्या पर्यंत शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. आता मी ह्या शेंगा अर्ध्याच शिजवून घेणार आहे आणि राहिलेल्या आपण फोडणी घातल्यानंतर एक दोन उकळी आल्या की नंतर परत आपल्या शेंगा व्यवस्थित शिजणार आहेत. तर याला मी ह्या शेंगांना मी काढून घेणार आहे. आता ह्या शिजलेल्या शेंगा ह्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपण बाजूला ठेवू आणि आता ह्या शेंगांसाठी आपण जे मग प्रिपरेशन करून घेतले होते तर आपण ह्या शेंगांनाच फोडणी देऊ. त्यासाठी नंतर मी इथे ही कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये साधारणपणे दोन चमचे तेल ओतलेले आहे. तेल छान असे आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी एक चमचा मोहरी घातली आहे आणि मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. नंतर यामध्ये मी एक चमचा जिरे घातले आहेत आणि जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. नंतर यामध्ये मी दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. नंतर यामध्ये मी हा पाव चमचा हिंग घातला आहे. हिंगामुळे या आपल्या आमटीला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये जे आपण वाटण मग तयार करून घेतलेले होते तर ते वाटण यामध्ये घालून घ्यायचे आहे.
आणि हे वाटण यामध्ये ह्या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून यामधील जो आपण लसूण कढीपत्ता घातला आहे तर तो छान असा परतून निघाला पाहिजे आणि तो परतल्यामुळे आपली आमटी छान अशी चविष्ट चविष्ट बनते. आता आपण जो कांदा चिरून घेतला होता तो कांदा देखील यामध्ये मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो देखील छान असा परतायचा आहे. कांदा हा छान असा तेल सुटेपर्यंत अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने मी ते परतून घेतलेला आहे. आता यामध्ये जे आपण टोमॅटो चिरून घेतले होते ते टोमॅटो देखील यामध्ये टाकून मी घेतलेले आहे आणि हे टोमॅटो देखील छान यामध्ये परतून घ्यायचे आहे. आपल्याला हे टोमॅटो अगदी सॉफ्ट होईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच तेल सुटलं की हे टोमॅटो छान असं परतलेलं आहे असं समजायचं. तुम्ही इथे पाहू शकता आपले हे टोमॅटो कांद्याला ह्या फोडणीला छान असं पुन्हा एकदा तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये मी थोडीशी नंतर कोथिंबीर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि नंतर यामध्ये मी थोडीशी जिरेपूड ही टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये मी हे कलरचे लाल तिखट एक चमचा टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी हा साधारणपणे अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. आता अर्धा चमचा काळे तिखट यामध्ये मी टाकून घेतलेले आहे आणि हे मसाले टाकल्यानंतर पुन्हा ही फोडणी छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. हे मसाले या फोडणीमध्ये छान असे मिक्स करायचे आहेत. आता नंतर या फोडणीला आपल्याला छान असे तेल सुटलेले आहे, म्हणजेच आपली हे मसाले छान असे मिक्स झालेले आहेत. आणि आता आपण मग ज्या शेंगा शिजून घेतलेल्या होत्या तर त्या शेंगा या पाण्यासहितच मी यामध्ये ओतून घेतलेल्या आहेत आणि त्या अशा उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं या फोडणीमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता ह्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. त्याचवेळी यामध्ये मी हे दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतले आहे. या कुटामुळे देखील आपली ही भाजी छान चविष्ट होते आणि भाजीला थोडासा थिकनेसपणा देखील येतो. आता हे हे कूट टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे सर्व छान असं हे कूट ह्या आमटीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता ह्या भाजीला पुन्हा थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे आणि पुन्हा यामध्ये मी साधारणपणे पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे.
आणि यावरती लगेच मी असं झाकण ठेवून घेतलेलं आहे, कारण आपल्या शेंगा ह्या अर्ध्या शिजलेल्या आहेत आणि आपल्याला पुन्हा त्या शिजून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी अगोदर थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि आता झाकण ठेवायच्या अगोदर थोडासा मसाला घातलेला आहे आणि परत झाकण लावलेलं आहे. त्यामुळे ह्या मसाल्याचा पूर्ण जो काही वास असतो तर ह्या भाजीमध्ये तो उतरतो आणि आपल्या भाजीला एक छान अशी चव येते. तर तुम्ही ते पाहू शकता ह्या छान अशी भाजी आपली उकळलेली आहे. आणि आता मी पुन्हा चेक करते की ही शेंग शिजलेली आहे की नाही. तर ही शेंग चेक करायच्या अगोदरच ज्यावेळेस उलटण्यावर घेतली होती त्यावेळेस त्यावरूनच कळतं की शेंग छान आपली शिजलेली होती. तर तुम्ही ते पाहू शकता मी झाकण ठेवलेलं असलं तरी छान अशी कटसुद्धा थोडासा या आमटीला आलेला आहे. आणि ते ही छान अशी आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी तयार आहे. तर अशा प्रकारे ही तुम्ही शेवग्याची आमटी बनवू शकता. अगदी खूप छान अशी चविष्ट अशी ही आमटी बनते. शेवग्याच्या शेंगा ह्या खूप पौष्टिक असतात, ते आपल्या शरीरातील रक्त शुद्ध करण्याचं देखील छान असं काम करतात आणि यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन्स वगैरे असतात. तर तुम्ही अशा प्रकारे आमटी नक्की ट्राय करा, म्हणजे तुमच्यातील जे खात नसतील तर ते देखील ही आमटी नक्कीच खातील. तर आता मी यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि ही आमटी आता आपण सर्व करायला घेऊया. आता ही आमटी सर्व करण्यासाठी मी इथे एक भांडे घेतलेले आहे आणि या भांड्यामध्ये ही काढून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही ही आमटी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. अशा प्रकारे ही आपली शेवग्याची आमटी बनवून तयार आहे. तर मला सपोर्ट करण्यासाठी आणि आपल्या Rigals Pakkruti या चॅनलला पुढे नेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब जवळील जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करू करा करून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे पुढील प्रत्येक नवीन रेसिपीची सूचना सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.